हाय, हॅलो, नमस्कार. मी ज्योती, ज्योती लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला, आज पण मी तुमच्यासाठी एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वांना माझ्याकडून श्री गुरुदेव. तर आज आम्ही एके ठिकाणी आलेलो आहोत, ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथं पुण्यामध्ये फर्स्ट टाइम Indian Army Mela 2025 हा 3 दिवस चालू होता आणि ते पाहण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत मुलांना पण घेऊन. आणि इथे तुम्ही गर्दी पण बघू शकता. आणि हा कार्यक्रम इथे 3 दिवस चालू होता, त्याच्यामुळे खूप गर्दी पण होती. बरेच लोक येत होते, बघून जाणारे पण तेवढेच लोक होते. आणि आम्ही सकाळचे एक 11, 11:30च्या दरम्यान गेलो होतो. ऊन होतं भरपूर. इथे तुम्ही बघू शकता, इथे एवढ्या उन्हामध्ये पण तुम्ही बघू शकता, लहान मुले, म्हातारी माणसे, पूर्ण सगळ्याच एज मधले लोक इथं अवेलेबल आहे. आपल्या देशाचं कौतुक करण्यासाठी, आपल्या लष्कर, आपली इंडियन आर्मी, त्यांचं कौतुक पाहण्यासाठी इथं एवढे लोक हे आलेले आहेत. त्या 3 दिवसामध्ये प्रत्येकाला जसं वेळ भेटेल तसे सगळेजण इथे येत होते आणि तिन्ही दिवस पूर्ण गर्दी होती. आणि बऱ्याच स्कूल वगैरे ते पण आलेले होते आपल्या आर्मीला बघण्यासाठी. आणि हा कार्यक्रम प्रथमच पुण्यामध्ये इथे भरवलेला होता. आणि इथे आम्ही बघू शकतो, फोटो वगैरे पण काढले आर्मीच्या लोकांसोबत. आणि इथे त्यांनी गन, रायफल वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गन असतात लष्करामध्ये, त्या इथं प्रदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. त्या पण आम्ही बघितल्या आणि एक खूप छान अनुभव होता. ज्या गोष्टी आपण पुस्तकांमध्ये वगैरे बघतो, चित्रांमध्ये बघतो, त्या समोर अनुभवताना पण खूप छान वाटतं. प्रत्येकाच्या आपल्या देशावर खूप प्रेम असतं आणि या गोष्टी समोर बघितल्यानंतर तर आणखीनच जास्त आनंद होतो.
आपल्या इंडियन आर्मीमध्ये ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत त्या संपूर्ण गोष्टी इथे त्यांनी प्रदर्शनासाठी ठेवलेल्या होत्या. आणि हा इंडियन आर्मी मेला खूपच छान होता बघण्यासाठी आणि एक वेगळा अनुभव मिळाला. मुलांना पण बऱ्याच गोष्टी दाखवायला भेटल्या, त्याच्यामुळे मला पण खूप आनंद झालेला. या गोष्टी पुस्तकांमध्ये, चित्रांमध्ये अशाच बघितलेल्या, पण समोरासमोर बघतानाचा हा अनुभव वेगळाच होता. आणि इथं बऱ्याच ठिकाणी आम्ही फोटो वगैरे पण काढले. मुलींना पण त्या ज्या त्यांच्या गाड्या वगैरे होत्या, रणगाडे होते, मोठ्या मोठ्या गोष्टी होत्या, तिथं पण मुलींना वगैरे बसून त्यांचे पण फोटो वगैरे काढून घेतले आणि छान वाटला. आणि हा Indian Army Mela 2025 हा पुण्यामध्ये पहिल्यांदाच आलेला होता, त्याच्यामुळेच आम्ही हे पाहण्यासाठी गेलेलो होतो आणि खूप लोकांची गर्दी पण होती तिथे. बाकीच्या इतर देशांच्या तुलनेमध्ये आपली इंडियन आर्मी खूपच ग्रेट आहे आणि त्यांनी इथं असे बरेच प्रयोग पण करून दाखवलेले आहेत. त्याच्यामुळे खूपच आपल्या देशाचा तर अभिमान आहेच आहे, पण इंडियन आर्मी बद्दल पण खूप अगोदरच जो आदर होता, त्या दिवशी हे समोरासमोर बघितल्यानंतर आणखीनच त्यांच्याबद्दल खूप आदर वाढला आणि अभिमान वाटतो मला, मी या छान अशा देशाची नागरिक आहे म्हणून. प्रत्येकाला आपल्या देशाचा, आपल्या राष्ट्राचा अभिमान हा तर असतोच, पण अशा गोष्टी समोर बघितल्यानंतर आणखीनच तो डबल होतो असं मला वाटतंय. आणि इथे लोकांच्या गर्दीवरून पण तुमच्या लक्षात असेल, प्रत्येकाच आपल्या देशावर खूप प्रेम आहे. आणि हा आपल्या इंडियन आर्मीच्या शौर्याचा दिवस होता, त्याच्यामुळे सगळेजण बघायला आले, पण सगळेजण खूपच खुश होते आणि खूप छान अनुभव भेटला हा पण. आणि अशा बऱ्याच गोष्टी ज्या देशाबद्दल असतात, ज्या जे काय असतं ते वेगवेगळ्या मुलांना दाखवण्यासाठी आम्ही कधी पण तयारच असतो. नवीन नवीन नॉलेज मुलांना येण्यासाठी किंवा आम्हालाही ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता, आम्ही असे बॅनर वगैरे लावलेले.
एक्सपिरियन्स माझा खूप छान होता. बऱ्याच नवीन गोष्टी बघायला भेटल्या. ज्या गोष्टी चित्रात बघितल्या होत्या आतापर्यंत, ज्या गोष्टींबद्दल ऐकलं होतं, या गोष्टींचा जवळून अनुभव घेताना पण खूप छान वाटलं आणि मुलांनाही समजावून सांगताना खूपच छान वाटत होतं. प्रॉब्लेम एवढाच झाला की लहान मुलं सोबत असल्यामुळे आम्ही काही तिथं जास्त वेळ थांबू शकलो नाही, कारण माझा मुलगा छोटा आहे आणखीन, त्याला कडेवर घेऊनच फिरायला लागतं त्याच्यामुळे. पण ठीक आहे, बऱ्यापैकी आम्ही सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आपले जे आर्मीमधील सैनिक वगैरे आहेत त्यांच्याशी पण आम्ही भरपूर गप्पा मारल्या, छान वाटलं त्यांच्याशी बोलून पण. असा सगळा खूप छान अनुभव होता. तर असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय.